नमस्कार, चला तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज बघा मस्त सकाळी सकाळी मी आज बाहेर स्वयंपाकाला लागलेले. तर सगळं घरामध्ये लाईट पण नव्हती आणि म्हणलं आता काहीतरी मस्त भाजी करावा. तर रोज म्हणजे हेच भाजीपाला वांगे बटाटे टमाटे खाऊन कंटाळा येतो. तर म्हणलं आज थोडंसं काहीतरी वेगळं बनवूया आपण. तर म्हणलं मग मी चूल पेटवलेलीच होती, तर म्हणलं आता कांदे मस्त भाजायला घालून देऊ, म्हणजे मग कांदे भाजतील चुलीमध्ये आणि भाजी बी होईन आपली. तर आज मी बनवणार आहे तर मस्त अशी काळ्या मसाल्याची असे तोडून वडे बनवणार आहे. तर डुबुक वड्या म्हणतो आपण, कोणी तोडून वडे म्हणतो. तर हे बा मी आज तशी मस्त अशी भाजी बनवणार आहे. तर कांदे पण मस्त भाजलेले आहे बा, चुलीत भाजायला टाकलेले होते. तर पहा आता मस्त आपले कांदे पण मस्त भाजलेले आणि मी आता मसाला पण काढून घेतलेला आहे. तर आपल्याला म्हणजे आपले वडे बनायचे आपल्याला डुबुक वड्यासारखे तोडून वडे. तर आपल्याला त्यासाठी जे जे साहित्य लागणार ते मी इथं सगळं घेतलेलं आहे. आपल्याला डाळीचं पीठ लागणार आहे थोडंसं, काही मसाला आणि गव्हाचं पीठ, ते सगळं मी इथं सगळा मसाला काढून घेतलेला आहे. तर आता मी ना तवा पण ठेवलेला आहे मस्त चुलीवर तापायला. तर आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे एकदा. तर मी आता तव्यावर थोडंसं तेल टाकलं आणि आपल्याला सगळा मसाला असं व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर पहा आपण तेल पण टाकलेलं होतं आणि तेल आपलं गरम झालेलं आहे चांगलं. आणि मी आता खोबरं भाजून घेणार आहे एकदा. तर काळ्या मसाल्याला कसं खोबरं ते व्यवस्थित जर असलं ना तर मग एकदम भारी भाजी लागती. खोबरं असं मस्त लालसर भाजून घ्यायचं चांगलं, कच्चं नाही ठेवायचं थोडं पण. काय ग, तर पहा आपण आता खोबरं आणि जिरे आहे, धने आणि डाळ मस्त भाजून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला कांदा आणि मिरच्या आणि लसूण भाजून घ्यायचं आहे मस्त. तर कांदा मिरच्या आणि कांदा एकत्र टाकायचा, म्हणजे कसं मिरच्या उडत नाही काही नाही. तर मग त्यासाठी कांदा आणि मिरच्या एकत्रच परतायच्या. आपला कांदा मिरची आणि लसूण मस्त परतलेला आहे. तर आपल्याला त्याच्यात थोडीशी हळद टाकायची. हळद जर टाकली ना तर एकदम मस्त तरी येते मस्त भाजीला. काळ्या भाजीला म्हणजे या मसाल्यामध्ये हळद टाकायची. तर आपण आता सगळा मसाला पण व्यवस्थित भाजून घेतलेला आहे आणि आपल्याला तो आता बारीक वाटून घ्यायचा आहे मस्त. तोपर्यंत मी कढाई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी गरम करायला ठेवणार आहे, म्हणजे मग पाणी पण गरम होईल भाजीला आणि आपला मसाला पण चांगला वाटला जाईल तोपर्यंत.
तर पण आपण एकदम असा मस्त बारीक असा मसाला वाटून घेतलेला आहे इथं. आणि आता आपलं पाणी पण थोडंसं गरम झालेलं आहे भाजीसाठी, आपण ठेवलेलं होतं चुलीवर कढईमध्ये. आणि आता आपल्याला लगेच मसाला काढून घेतलेला आहे. हा बघा, थोडेसे मिरचे घेतलेले आहे, लसूण आणि जिरे आणि मीठ. तर आपल्याला म्हणजे तोडून वडे बनायचे ना तर काळे मसाल्यातले, तर मग त्यासाठी आपल्याला हा मसाला लागत होता. मी हा एकदम बारीक आहे ना खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. मीठ, मिरची, जिरे, लसूण एकदम म्हणजे जिरे ते घातले ना तर मग एकदम भारी वडे लागत येते मस्त. आणि त्याआधी आपण म्हणजे असा थापून वड्याचा किंवा कापून वड्याचा बनवलेला आहे, पाटवडी म्हणतं कोणी, तर त्याचे पण आपण अगोदर व्हिडिओ काढलेलाच आहे, तो तुम्हाला आम्ही दाखवलेलाच आहे. तर आता हे थोड्या वेगळ्या पद्धतीचे काळ्या मसाल्यातले वड्याची. तर आपण एका प्लेटमध्ये हा सगळा मसाला काढून घेतलेला आहे, थोडासा बारीक केलेला आहे मस्त. आणि आपल्याला त्याच्यात डाळीचं पीठ टाकायचं आहे. तर आपल्याला जेवढे वडे तोडायचे का तेवढं आपल्याला डाळीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ पण टाकायचं आहे, कारण डाळीचं पीठ म्हणजे नुसतं डाळीच्या पिठानं जर केले ना तर मग असे थोडे निब्बर व्हायचं हे राहतं. तर गव्हाच्या पिठानं कसे असे थोडे दोन्ही पीठ जर मिक्स केलं ना तर मग एकदम नरम असे वडे येतात आणि बाहेर लागत. तर आता त्याच्यात थोडं थोडं पाणी टाकून आहे ना आपल्याला ते सगळं मिक्स करून घ्यायचंय. आणि तर पहा आपण असं मस्त असं पीठ मळून घे म्हणजे असे कालून घेतलेले आहे. आणि आपल्याला जास्त असं घट्ट बी नाही बनवायचं आणि एकदम पातळ बी नाही बनवायचं. तर ह्याच ह्या पद्धतीचं आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे, कारण आपल्याला म्हणजे असे वडे पण त्याच्यामध्ये असे तोडता आले पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला कोणी कोणी कोथिंबीर पण टाकतं, पण आता कोथिंबीर नाही आहे ताजी, त्यामुळं आता नाही टाकू राहील मी, नाही तर मग कोथिंबीर एकदम भारी लागते, त्याची चव बी एकदम बदलती. पण आता नसल्यामुळं मग बरं आहे आता सध्या तसेच. तर आपल्याला असं पीठ मस्त हे करून घ्यायचं आणि आता लगेच फोडणीला टाकायचं आहे. तर आता आपण त्यामध्ये पाणी टाकलेलं होतं कढईमध्ये, ते काढून घेतलेले गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर आता आपण कढईमध्ये तेल टाकू राहिलो. आता आपल्याला हे टाकायचे फोडणीला भाजी. तर पहा आपलं तेल पण मस्त तापलेलं आहे. आणि आपल्याला आता आहे ना त्यामध्ये थोडासा काळा मसाला आपण जे वाटून घेतलेला आहे का तो थोडासा तळून घ्यायचा आहे. काळा मसाला तळला का एकदम भारी तरी येते भाजीला आणि भारी लागते. तर आता सोनपापडीने मस्त झाडाचा ताजा ताजा कढीपत्ता तोडून आणलेला आहे, तर तो आपल्याला टाकायचा आहे त्याच्यामध्ये. कढीपत्ता चांगला तडतडून द्यायचा मस्त. आणि त्यानंतर आपल्याला आहे ना मसाला टाकायचा आहे. तर हा मी काळा मसाला टाकू राहिले, आपण बाजारातून आणलेला आहे, तर तो काळा मसाला टाकलेला आहे मी थोडासा. थोडासा कांदा लसूण मसाला टाकीते आणि थोडीशी हळद. तर हळद अगोदर थोडी मसाल्यात टाकलेली, तर मग थोडीशी टाकली मी आता. हे सगळे मसाले चांगले परतून घ्यायचे.
तर मी आता त्यामध्ये ना पाणी टाकणार आहे. तर मी गार पाणी टाकलेलं आहे, म्हणजे मग तरी एकदम भारी येते का थंड पाण्याने. त्यामुळे मी आता त्याच्यामध्ये आधी थंड पाणी टाकलेलं आहे एक तांब्याभर आणि त्याला चांगली उकळी येऊन द्यायची आपल्या पाण्याला. तर पहा, आपण आधान टाकलेलं होतं आणि त्याला मस्त उकळी पण आलेली आहे आता. आणि आपण हे पीठ भिजत घातलेलं होतं, तर एकदम मस्त असं भिजलेलं आहे आपलं पीठ. आणि आपल्याला म्हणजे जसे लागन तसे वडे तोडून घ्यायचे. तर आपल्याला बारीक बारीकच असे वडे तोडायचे, कारण मग ते पण असे शिजले बी पाहिजे व्यवस्थित. त्यासाठी आपण जसे भजी काढतो का, त्या टाईपचे आपल्याला वडे सोडून घ्यायचे. तर पहा, आपण सगळे असे एक एक करून सगळे वडे तोडून घेतलेले मस्त. शंभू, त्यात गरम पाणी, तू इकडं वय बरं. चटका पण सोपापडी आली नाही बरं तिकडं. तर आपण आता सगळे वडे सगळे तोडून घेतलेले व्यवस्थित. आणि आपल्याला हे वडे ना चांगले 5 एक मिनिट शिजून द्यायचे आदनामध्ये आणि सगळं व्यवस्थित असं शिजले का नंतर मग बाकीचं हे करायचंय. तर आता मी चांगला जाळ घालते चुलीमध्ये आणि चांगले वडे आपले शिजून देते. तर पहा, आपले मस्त आता डुबुक वडे मग मस्त शिजलेले आणि आपण मसाला बी चांगला मस्त वाटून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं नव्हतं मी, तर मी आता मीठ टाकलेलं आहे. आणि आपण थोडंसं थोडंसं कमीच मीठ टाकायचं आपण जेवढं भाजीला टाकतो त्याच्यापेक्षा, कारण वड्यामध्ये पण आपण आधी मीठ टाकलेलं आहे, मीठ, मिरची, लसूण आणि ते, त्यामुळे त्या हिशोबानं आपण हा मसाला काढायचा. दोन्हीचं प्रमाण मिळून भाजी तिखट होईल असं करायचं. तर आता मस्त आपले हे पण शिजलेले आहे, तर आता त्याच्यात आपल्याला मसाला टाकायचा आहे. म्हणजे गरम पाणी केलेलं आहे ना, ते सगळं व्यवस्थित हे करून टाकून द्यायचं. आणि आपल्याला जेवढा रस्सा बनवायचा आपण तेवढा बनवायचा. आणि डाळीचं पीठ आणि ते टाकेल राहत, त्यामुळं घट्टच होत राहते भाजी, त्यामुळं पाणी पण भरपूर बसत त्याच्यामध्ये. तर पहा, आपण आता मस्त टाकलेलं आहे, आपल्याला जेवढा रस्सा बनवायचा तेवढं पाणी पण टाकून घेतलेलं आहे, सगळा मसाला पण टाकलेला आहे आता. आणि आपल्याला आता मस्त उकळी येऊन द्यायची, कारण वडे पण आपले शिजलेले आहे आधी. थोडीशी उकळी आली म्हणजे मग मस्त भाजी होऊन जाईल आपली आता लगेच. तर पहा, आपल्या मस्त डुबुक वड्याला आता मस्त अशी उकळी आलेली आहे. पहा, मस्त शिजलेले पण आहे. आपण अगोदर शिजून घेतले ते आदनामध्ये आणि आता मसाला टाकून घेतले, त्यामध्ये पण आता मस्त शिजलेले आहे ते. तर मस्त असं आपली भाजी आता उकळलेली आहे आणि आता एकदम अशी मस्त म्हणजे अगोदर शिजवून पण घेतलेली होती आपण आणि आता मसाल्यात पण मस्त शिजलेली आहे. तर आता लगेच आपल्याला भाजी खाली उतरून घ्यायची, कारण आता मस्त अशी उकळी पण आलेली त्याला. आणि एखाद्या दिवशी जर समजा भाजीला काही नसलं तर अशी भाजी बनवून पाहायची. तर बाजरीच्या भाकरीसोबत तर एकच नंबर लागते अशी डुबुकवड्याची भाजी काळ्या मसाल्यातली. तर तुम्ही बी आम्हाला नक्की सांगा कमेंट करून का आमच्या ह्या डुबुकवड्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तुम्ही पण करून बघा एखाद्या दिवशी, एकदम भारी लागते. असं थोडंसं नवीन काहीतरी, रोज भाजीपाला खायचा कंटाळा येतो, तर मग एखाद्या दिवशी अशी थोडी अलग करून पाहायचं. तर नक्की आम्हाला तुम्ही कमेंट करून सांगा. धन्यवाद.